नमस्कार, शिव रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एकदम पौष्टिक असा नाश्ता. त्यासाठी आज आपण इथे पालक पराठा बनवणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर आपल्या घरात कोणी पालेभाज्या जर खात नसेल तर तुम्ही या पद्धतीने त्यांना अशा पालेभाज्या देऊ शकतात. तर चला आता इथे आपण सुरुवात करून घेऊया. तर बघा, इथे मी स्वच्छ असा पालक धुवून घेतलेला आहे आणि आपल्याला हा पालक इथे एक ते दोन मिनिटं थोडासा शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही कच्चा पालकसुद्धा घेऊ शकता, परंतु थोडासा त्याचा कच्चापणा जाण्यासाठी मी इथे दोन मिनिटं हा पालक शिजवून घेतलेला आहे आणि तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे. आता हे आपल्याला थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे आणि नंतरच मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी पाच सहा हिरव्या मिरच्या, थोडं थोडीशी कोथिंबीर, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक अद्रकचा तुकडा टाकून घेतला आहे. तो छान असा मिक्सरला वाटून घेतला आहे आणि मस्त अशी याची पेस्ट बनवून घ्यायची. आता इथे मी दोन तीन वाट्या इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही घेऊ शकता. आणि याच्यामध्ये आता ही मी पेस्ट पूर्ण टाकलेली आहे. याच्यामध्येच आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे पीठ असं छान असं मळून घ्यायचं आहे. तर हा नाश्ता तुम्ही म्हणजे हा पराठा तुम्ही नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी किंवा टिफिनसाठी बनवू शकता आणि लहान मुलं तर खूपच आवडीने खातात आणि पालेभाज्यासुद्धा आपल्या शरीरासाठी खूप अशा चांगल्या असतात, त्यासाठी खाल्ल्या पाहिजेत. पण तरीसुद्धा जर कोणाला पालेभाज्या आवडत नसतील तर तुम्ही या पद्धतीने त्यांना ह्या पालेभाज्या देऊ शकतात. तर बघा, इथे हे मी पूर्ण पीठ असं मळून घेतलेलं आहे. आता याला आपण थोडंसं तेल लावणार आहोत आणि दोन मिनिटांसाठी तेल लावून झाकून ठेवायचं आहे. आपण चपाती करण्यासाठी जसं पीठ मळून घेतो अगदीच तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि इथे मी आता पाच मिनिटांसाठी असंच झाकून ठेवणार आहे. आता तोपर्यंत इकडे मी गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि आता आपण इथे हे पराठे लाटून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे थोडंसं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तेवढ्या आकारामध्ये तुम्ही हे पराठे बनवू शकतात.
तर पीठ असं छान असं मळून घेतलं आहे आणि याला आपण आता इथे पिठीमध्ये बुडवून घेणार आहोत आणि लाटून घ्यायचं आहे. थोडंसं लाटल्यानंतर आता इथे मी याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही तेलसुद्धा वापरू शकतात. तर आता यातला थोडंसं तूप लावून आपल्याला याची घडी करून घ्यायची आहे आणि वरूनसुद्धा थोडंसं आणखी तूप लावून घेतलं आहे. लहान मुलांसाठी तर हा नाश्ता एकदम असा पौष्टिक आहे, त्यांच्यासाठी तुम्ही एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, त्यांनासुद्धा खूप आवडेल. तर आता तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही हा पराठा लाटून घेऊ शकता, जेवढा पाहिजे तेवढ्या आकारामध्ये. तर बघा आता इकडे आपला तवा गरम झालेला आहे, याच्यावरती मी परत थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि त्याच्यावर हा मी पराठा टाकला आहे. तर दोन मिनिट आपला हा पराठा एका साईडने भाजून घेतल्यानंतर परत आपल्याला इथे पलटून घ्यायचा आहे आणि वरून परत त्याच्यावर थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात एकदम सुंदर असा याला कलरसुद्धा आलेला आहे आणि खायला तर एकदम असे छान चविष्ट लागतात. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. आता मी ते पलटून दुसऱ्या साईडने सुद्धा तूप लावून घेतलेलं आहे. तर हे पराठे तुम्ही दह्यासोबत, लोणच्यासोबत, कुठल्याही भाजीसोबत, कशासोबतही खाऊ शकतात, एकदम असे सुंदर लागतात. तर आपल्याला असेच आलटून पलटून हा पराठा एकदम छान असा भाजून घ्यायचा आहे. जर तुम्ही शिव रेसिपीज या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघा मस्त असे आपले हे पराठे आता इथे तयार झालेले आहेत. तर इथे मी दह्यामधली मिरची बनवलेली आहे, तर याचीसुद्धा रेसिपी मी चॅनलवर अपलोड केलेली आहे. तुम्ही एकदा चॅनलवर जाऊन नक्की बघा आणि मस्त खा आणि मस्त राहा. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.